हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता ह्या वर्षाचं पहिल्या आंब्याची पेटी आलेली आहे. आमचे आंबे खाणं भरपूर होत असतं वर्षातनं, पण ह्यावेळी जरा उशीर झालं आणि ऊन भरपूर होतं, त्यामुळे जरा आणि गावाला होतो. तर आताच मुंबईला मी येऊन मला एक 8 दिवस झालेत. तर बघू शकता आंब्याची पेटी आणलेला आहे. थोडं कच्चे होते आणि हा हापूस आंबा आहे, तर खूप छान आहे. चवीला खूप छान असते आणि याची जे हे असते ना, ते आतलं जे कोय असते ना, ते खूप लहान निघते आणि आंबा जो असतो त्यातलं चांगलं निघत असते. हा नाही वेगळे आंबे. हे परत एक्स्ट्रा ह्यांनी ना हे केसर आंबे आणलेले. असंच म्हणजे पेटी उघडणं होतं ते 1-1.5 किलो आणलेलं. ते थोडं कच्चे होते, त्यामुळे मी ते सुद्धा त्याच्या डब्यातच ठेवलेलं आहे, कारण ते जरा पिकतील म्हणून. आता द्यायचं डाळीला फोडणी. आणि हे जी साडी नेसलेली आहे ते बघू शकते. ही साडी ह्यांनी आणलेली मला आता गावाला जाताना 2 साड्या आणलेत. ही एक आणली आणि दुसरी. तर मी जरा साडी नेसायच्या नवीन नुकसामध्ये ना ना फॉल बिडिंग म्हणजे फॉल लावलंच नाहीये. अशीच साडी नेसलेली आहे. आणि मलाच लावायला लागते. मी जरा आळस करते. आळशी बाई मी. लवकर फॉल लावत घेत नाही. फॉल बिडिंग मीच करते घरात त्यामुळं. तर आता 1-2 वेळा नेसली ना, त्यानंतर मग हे एक दिवस वेळ काढून मी फॉल लावून घेणार. मात्र लावून घेते अशीच, जास्त दिवस नाही ठेवत. पण पहिल्या 1-2दा तर नेसूनच टाकते. त्यानंतरच मग फॉल बीडिंग करते. आणि केस बघू शकता, हे जर गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघितले असतील तर खूप लहान होते माझे केस. आता केस वाढलेले आहेत आणि खूप कर्लीसुद्धा होते. खूपच कुरळे केस होते. तर आता स्ट्रेट झालेले आहेत स्वतः आणि वाढलेले पण आहेत. आणि एवढं मी मेहनतीनं व्हिडिओ बनवते, टाकते, माहीत नाही लोकांना आवडते की नाही ते मला माहीत पण नाही पडत, सांगत पण नाहीत लोकं, की आवडते की नाही म्हणून. लाईक नाही करत आणि सबस्क्राईब नाही करत. व्हिडिओ आवडलं की लाईक आणि सबस्क्राईब करायला पाहिजे. म्हणजे लाईकचं तिथं दिसतं बटन, ते त्याच्यावर प्रेस करायचं आणि सबस्क्राईबसुद्धा तिथं असतं लिहिलेलं, ते करायचं. आवडलं नाही आवडलं तरीसुद्धा सबस्क्राईब करा आणि जर नाही आवडलं तर मला सांगा कसं-कसं व्हिडिओ बनवायचं, तसं मी बनवीन. तर इथं मी डाळीला फोडणी देत आहे. मोहरी टाकली, जिरं मोहरी टाकली, त्यानंतर लसूण टाकलेला आहे बारीक कापलेला, कढीपत्ता, हिंग आणि आता डाळ टाकली. आणि हे डाळ नुसती तुरीची नाही आहे, 3 डाळ मिक्स आहे. तुरी आणि मूग आणि मसूरची. हे 3 डाळ मिक्स केल्यानं ना डाळ खूप चांगलं लागते, म्हणजे चव लागते, जरा जास्त चविष्ट येतं, चव येते डाळीला. तर बघू शकता अशा पद्धतीने डाळ बनवली आणि डाळीला कलर किती छान आले.
पूर्ण मी टोमॅटो अशी हे करून नाही घेत त्याच्यात, म्हणजे मॅश नाही करून घेत. थोडंसं असंच राहूसुद्धा देते. म्हणजे अख्खे जर दिसले ना आणि लागलं म्हणजे आपण खाताना जर चांगलं लागतं. पूर्ण मॅश नाही चांगलं लागत. हे आता मस्त उकळी आलेली आहे डाळीला. थोडंफार सामान इकडं-तिकडं पडलेलं ते सगळं आवरायला लागली. तरी पण तुम्ही म्हणसाल एवढं आवरून पण पसारा तर खूप दिसतं, कारण एकच रूम आहे त्यामुळं एवढं पसारा दिसतच आहे. तुम्ही कसं तरी आवरा, पण त्या एका रूमामध्ये कुठं-कुठं आवरण कसं ठेवणार ना? म्हणजे तिथल्या तिथं सामान दिसणारच आहे. तर त्यानंतर इथं मस्त असे गाणे ऐकत मी काम करत आहे. डाळीला फोडणी वगैरे दिलेला आहे आणि हे जे कपाट आहे ते मी रिकामा केलेले आहे. कपडे होते ह्याच्यात कपडे होते. तर कपडे मी काढून ना सगळ्या त्या बेडच्या खाली टाकलेलं आहे पलंगाच्या आतमध्ये. आणि इथं मी डबे लावायचा विचार करायला लागले. बघू शकता हे जे सगळं सामानच्या डाळीचे वगैरे डबे सगळे मी ह्याच्यात लावणार आहे. तर हे बघू शकता म्हणजे तिकडं खाली जरा जागा रिकामी होईल. खूप घाण होतात डबे, सारखं-सारखं पुसावं लागते, एवढं धूळ बसते आणि कॉकरोच पण भरपूर व्हायला लागलेत. तर त्यामुळे म्हणलं जरा हे रिकामा करते आणि ह्याच्यात लावते. आणि किती कपडे ठेवलं ना तरी पण आपल्याला म्हणजे कपाटात एक मला कमीच वाटणार ना. त्यामुळे भरपूर कपडे होते तर मी सगळे आता त्या पलंगाच्या आत टाकून दिलेलं आहे. घालत नाहीत काहीच नाही, मग सारखं-सारखं मलाच घड्या करून ठेवायला लागते. एक काढतात आणि 10 कपडे खाली पाडतात आणि मग परत असंच कोसून ठेवतात म्हणजे असं कोंजल्यावानी. त्यामुळे म्हटलं आता सगळे कपडे ठेवूनच देते. मोजकंच ठेवलेलं आहे. इकडे एक कपाट आहे ते पांढऱ्या कलर, त्याच्यातच मी सगळे मोजकं ठेवलेलं आहे. बाकी नवीन आहेत ते मोठ्या कपाटात ठेवलेलं आहे. तर बघू शकता असे मी सगळे डबे पुसून ह्याच्यात लावायला लागले. आणि फॉल नाही लावलं त्यामुळं जरा साडी उडत आहे. आणि साडी कसं वाटत आहे ते सांगा. म्हणजे हे आता 1 महिन्या अगोदरच मला ह्यांनी 2 साड्या आणलेल्या तुम्हाला मी सांगितलेलाच आहे. आणि हे अशा पद्धतीनं लावलेलं आहे. एका फ्रीजवर थोडंसं ठेवलेलं आहे. वजन फ्रीजवर ठेवायचं नाही, पण एक झाड आहे ते ठेवलेलं आहे आणि वरती असे डबे लावून दिलेले आहे. हे लागणारे डबे त्यामुळे इकडे-तिकडे जरा लावलेले आहेत आणि भांडी मी भरपूर काढून टाकलेले आहे. सगळे घासून ना डब्यात भरून ठेवलेलं आहे. हे डाळ भात बनवलेलं आहे आता. आता डाळ भात जेवून घेते. भूक लागलेली आहे, बराच वेळ झालेला आहे, 2-2:30 वाजलेला आहेत. तर जेवल्यानंतर आपला व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे. बघू शकता संध्याकाळच्या टायमाला आणि हे आमचे मिस्टर ना एकाचं काम दोन करून घेतलेले आहेत. गावाला शिडी, आमच्या घरातलीच शिडी म्हणजे उतरताना ते जरा पाय त्यांचं मोडपलं होतं. मोडपलं म्हणून तर नंतर एक्सरा काढलं तर ते फ्रॅक्चर झालेलं आहे. त्यामुळं प्लास्टर केलेलं आहे. तरी एक दिवस घरी बसत नाही, ते कामच करतात. चला तर व्हिडिओला एंड करते. तुम्ही लाईक आणि फॉलो करा.